नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या Gopal Study Target YouTube चॅनलवर. मित्रांनो, आपण बघत आहोत महाराष्ट्र पोलीस भरतीला येणारे सामान्य ज्ञानचे महत्त्वपूर्ण प्रश्न. मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत ते सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असे प्रश्न आहेत. मित्रांनो, पोलीस भरतीची जाहिरात आता आलेली आहे आणि आता जाहिरात आल्यामुळे आपल्याला अभ्यासाकडे थोडे जास्त लक्ष द्यायची गरज आहे. चला तर मग आपण प्रश्नाकडे जाऊया. मित्रांनो, पहिला प्रश्न आहे आपल्याकडे, भारताचा संविधान स्वीकृत कधी करण्यात आला? म्हणजे भारताचे जे संविधान आहे ते कधी स्वीकृत करण्यात आले? तर बघा मित्रांनो, आपल्याकडे पर्याय आहेत 26 जानेवारी 1950, 15 ऑगस्ट 1947, 26 नोव्हेंबर 1949, 2 ऑक्टोबर 1950. तर मित्रांनो, भारताचे जे संविधान आहे ते या ठिकाणी 26 नोव्हेंबर 1949 रोजी स्वीकृत केले होते. हे आपण संविधानामध्ये शाळेमध्ये असताना रोजच म्हणत असतो. नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, भारतातील पहिली महिला मुख्यमंत्री कोण होत्या? भारतातल्या पहिल्या महिला मुख्यमंत्री कुठल्या होत्या व त्यांचं कोणत्या राज्याच्या होत्या ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इंदिरा गांधी, सुचेता कृपलानी, सरोजिनी नायडू, विजयलक्ष्मी पंडित. तर मित्रांनो, भारतातील ज्या पहिल्या मुख्यमंत्री होत्या त्या सुचेता कृपलानी ह्या होत्या, पहिल्या मुख्यमंत्री होत्या. आणि ह्या कुठल्या होत्या तर UP म्हणजेच उत्तर प्रदेश या राज्यातल्या होत्या. नेक्स्ट पुढचा प्रश्न मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोठे झाला? तर आपल्याकडे पर्याय आहेत मित्रांनो, रायगड, शिवनेरी, प्रतापगड, तोरणा. तर बघा मित्रांनो, असे काही प्रश्न असतात, ते प्रश्न तर खूप सोपे असतात, पण आपण पेपरच्या टायमाला गडबडीमध्ये त्याचं एक आन्सर जे असतं बरोबर ते सोडून दुसरंच आन्सर लावून टिक करून ठेवतो. तर आपण इथे जर गडबडीमध्ये रायगड लावून देतो काही ठिकाणी, पण याचं जे योग्य उत्तर आहे ते शिवनेरी. हे उत्तर आपल्याला माहिती असतं, पण पेपरच्या प्रेशरमुळे आपण त्याला रायगड असं पण टिक करतो. त्यामुळे अशा ज्या चुका आहेत त्या तुम्ही नक्की टाळा. चला तर मग पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न मित्रांनो, मुंबईचा पहिला पोलीस आयुक्त कोण होता? मुंबईचा पहिला पोलीस आयुक्त कोण होता? तर बघा मित्रांनो, आपल्याकडे पर्याय आहेत Sir Francis Smith, Sir Charles Hardy, Sir Frank Simon, Sir James McLean. तर मित्रांनो, मुंबईचा जो पहिला पोलीस आयुक्त होता तर Sir Francis Smith. Sir Francis Smith हे जो होता तो मुंबईचा पहिला पोलीस आयुक्त होता. नेक्स्ट प्रश्न मित्रांनो आपल्याकडे, हरित क्रांतीचे जनक कोण होते? हरित क्रांतीचे जनक कोण होते? तर बघा मित्रांनो, आपल्याकडे पर्याय आहेत V K. Menon, M S. Swaminathan, Rajendra Prasad, Mohan Singh Mehta. तर मित्रांनो, हरित क्रांतीचे जे जनक आहेत ते MS Swaminathan आहेत.
तर आपल्याला प्रश्न पडतो की भारतामध्ये जर विचारलं तर हरित क्रांतीचे जनक हे MS Swaminathan येतात. जर आपल्याला प्रश्न आला तर जगामध्ये कोण आहेत, तर जगामध्ये हरित क्रांतीचे जनक हे नॉर्मन बॉरलॉग एक आहेत. नॉर्मन बॉरलॉग यांच्या नावाने एक पुरस्कार सुद्धा आहे. चला नेक्स्ट बघूया. भारताचे सर्वोच्च न्यायालय कोठे आहे? नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, भारताचे सर्वोच्च न्यायालय कोठे आहे? तर आपल्याकडे ऑप्शन आहेत दिल्ली, मुंबई, चेन्नई, कलकत्ता. तर मित्रांनो, भारताचे जे सर्वोच्च न्यायालय आहे ते दिल्ली येथे आहे. ऑप्शन नंबर ए या ठिकाणी योग्य उत्तर आहे. नेक्स्ट प्रश्न बघूया मित्रांनो, माझे सत्याचे प्रयोग हे पुस्तक कुणी लिहिले? माझे सत्याचे प्रयोग हे जे पुस्तक आहे ते कुणी लिहिले? तर बघा मित्रांनो, आपल्याकडे पर्याय आहेत पंडित नेहरू, महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, बाळ गंगाधर टिळक. तर माझे सत्याचे प्रयोग हे जे पुस्तक आहे महात्मा गांधी यांनी लिहिले होते. तर महात्मा गांधी यांनी अजून एक नारा दिला होता, करो या मरो. करो या मरो का जो नारा आहे तो पण खूप वेळा विचारतात. करो या मरो हा जो नारा आहे तो पण महात्मा गांधी यांनी दिला होता. आणि दिल्ली चलो सुभाषचंद्र बोस यांनी कोणता दिला होता? दिल्ली चलो हा जो नारा आहे तो सुभाषचंद्र बोस यांनी दिला होता. नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, भारतीय अंतराळ संशोधन संस्थाचे मुख्यालय कोठे आहे? भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रो, इस्रोचे जे मुख्यालय आहे ते आपल्याला कोठे आहे असं विचारलेलं आहे. तर मित्रांनो, आपल्याकडे पर्याय आहेत महाराष्ट्र, मध्य प्रदेश, बंगळुरू आणि उत्तर प्रदेश. तर मित्रांनो, भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रो, इस्रोचे जे मुख्यालय आहे ते बंगळुरू येथे आहे. कर्नाटक येथील बंगळुरू येथे इस्रोचे मुख्यालय आहे. नेक्स्ट प्रश्न बघूया मित्रांनो, भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर बघा मित्रांनो, आता लगेच इस्रोच्या संबंधित जे प्रश्न आहेत ते खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहेत मित्रांनो, कोणत्या ना कोणत्या शिफ्टमध्ये नक्की विचारतील. तर 1956, 1969, 1962, 1958. इस्रोची जी स्थापना आहे ती 1969 मध्ये झाली होती. आणि इस्रोचे जे पहिले अध्यक्ष होते ते कोणते? डॉक्टर विक्रम साराभाई. डॉक्टर विक्रम साराभाई हे इस्रोचे पहिले अध्यक्ष होते. तुम्ही कमेंटमध्ये हे सांगा की इस्रोचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत, कमेंटमध्ये नक्की सांगा. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, भारताचे पहिले पोलीस प्रशिक्षण केंद्र कोठे आहे? भारताचे पहिले पोलीस प्रशिक्षण केंद्र कोठे स्थापन झाले? तर नागपूर, पुणे, माऊ आणि हैदराबाद. तर मित्रांनो, भारताचे जे पहिले पोलीस प्रशिक्षण केंद्र आहे ते माऊ या ठिकाणी स्थापन झाले. माऊ हे शहर कुठे आहे? तर मध्य प्रदेशमध्ये आहे. नेक्स्ट, पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, मंगल पांडे यांचा संबंध कोणत्या उठावाशी आहे? मंगल पांडे यांचा जो संबंध आहे तो कोणत्या उठावाशी आहे? तर आपल्याकडे पर्याय आहेत मित्रांनो, 1857, 1942, 1930 आणि 1919. तर बघा, मंगल पांडे जो यांचा संबंध आहे तो 1857च्या उठावाशी आहे. 1857चा जो स्वातंत्र्य संग्राम होता त्यांचाशी मंगल पांडे यांचा संबंध आहे. तर बघा 1942, आपण थोडं ऑप्शनकडे बघू आता. 1942, 1942चा संबंध कशाशी आहे? तर भारत छोडो आंदोलन. भारत छोडो हे जो आंदोलन आहे ते 1942 मध्ये सुरू झालं होतं. खाली पर्याय बघा 1919. 1919 मध्ये काय घडलं होतं? तर चौरा चौरीची घटना आहे ती 1919 मध्ये घडली होती. नेक्स्ट, पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, लोकमान्य टिळकांनी कोणती वृत्तपत्रे सुरू केली? लोकमान्य टिळकांनी जी वृत्तपत्रे सुरू केली ती कोणती होती? तर बघा मित्रांनो, आपल्याकडे ऑप्शन आहेत तरुण भारत व केसरी, दर्पण व प्रभाकर, केसरी व मराठा, दर्पण व मराठा. तर मित्रांनो, लोकमान्य टिळकांनी कोणते वृत्तपत्र सुरू केले होते? केसरी व मराठा. ऑप्शन नंबर सी या ठिकाणी योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, सातपुडा पर्वत महाराष्ट्राच्या कोणत्या भागात आहे? सातपुडा जो पर्वत आहे तो महाराष्ट्राच्या कोणत्या भागामध्ये येतो? तर बघा मित्रांनो, पश्चिम, दक्षिण, उत्तर आणि पूर्व. मित्रांनो, सातपुडा हा जो पर्वत आहे तो मध्य प्रदेश या साईडला येतो, त्यामुळे तो भारताच्या उत्तर दिशेला आहे, म्हणजे महाराष्ट्राच्या उत्तर दिशेला आहे, सॉरी महाराष्ट्राच्या उत्तर दिशेला आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर सी या ठिकाणी योग्य उत्तर होईल. तर महाराष्ट्राच्या पश्चिम साईडला काय? तर अरेबियन सागर म्हणजे अरबी समुद्र हे भारताच्या पश्चिम साईडला आहे, सॉरी महाराष्ट्राच्या पश्चिम साईडला आहे. अर्जुन पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? अर्जुन पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर बघा मित्रांनो, अर्जुन जो पुरस्कार आहे तो कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे आपल्याला विचारलेला आहे. साहित्य, विज्ञान, क्रीडा आणि चित्रपट. मित्रांनो, अर्जुन जो पुरस्कार आहे तो क्रीडा या क्षेत्राशी संबंधित आहे, म्हणजेच खेळांसोबत त्याचा संबंध आहे, म्हणजेच क्रीडा क्षेत्राशी संबंधित आहे. नेक्स्ट, पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? भारतातील सर्वात लांब नदी या ठिकाणी कोणती आहे? तर गंगा, ब्रह्मपुत्रा, गोदावरी आणि यमुना नदी. तर मित्रांनो, भारतातील सर्वात लांब नदी आहे ती या ठिकाणी गंगा नदी आहे.
मित्रांनो, आपल्याला जर विचारलं महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती, तर महाराष्ट्रातील एकूण सर्वात लांब नदी कोणती आहे? गोदावरी. तिची एकूण लांबी किती आहे? 1465 किलोमीटर, 1465 किलोमीटर आहे. आणि गंगा नदीची जर लांबी विचारली तर 2525 किलोमीटर या ठिकाणी गंगा नदीची एकूण लांबी आहे. आणि जर विचारलं गंगा नदीला आपण बांगलादेशमध्ये कोणत्या नावाने ओळखतो, तर जमुना. गंगा नदीला बांगलादेशमध्ये जमुना या नावाने ओळखतात. नेक्स्ट, पुढचा प्रश्न मित्रांनो, सह्याद्री पर्वतश्रेणी कोणत्या राज्यात आहे? सह्याद्री पर्वतश्रेणी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर बघा मित्रांनो, सह्याद्री पर्वत आपल्याला विचारलेला आहे, तर गुजरात, महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि ओडिशा. तर मित्रांनो, सह्याद्री पर्वत आहे तो महाराष्ट्र या राज्यामध्ये, तो आपल्याच राज्यामध्ये आहे, महाराष्ट्र. नेक्स्ट, दुसरे मराठा साम्राज्य कोणी स्थापन केले? दुसरे मराठा साम्राज्य कोणी स्थापन केले? तर बघा मित्रांनो, आपल्याकडे पर्याय आहेत शहाजीराजे, संभाजीराजे, पेशवा बाजीराव विश्वनाथ, शाहू महाराज. तर दुसरे मराठा साम्राज्य आहे ते पेशव्यांनी स्थापन केले, म्हणजे पेशवा बाजीराव विश्वनाथ यांनी दुसरे मराठा साम्राज्य स्थापन केले. नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, राष्ट्रीय गीत कोणी लिहिले? राष्ट्रीय जे गीत आहे कोणतं आहे? वंदे मातरम हे आपलं राष्ट्रीय गीत आहे. आणि राष्ट्रगान कोणतं आहे? तर जनगणमन हे आपलं राष्ट्रगान आहे. तर राष्ट्रीय गीत कोणी लिहिले आहे? बंकिमचंद्र चटर्जी यांनी लिहिले आहे. आणि राष्ट्रगान जे आहे ते रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिलेले राष्ट्रगान. नेक्स्ट, पुढचा प्रश्न मित्रांनो, महाराष्ट्रातील विदर्भ विभागाची राजधानी कोणती आहे? महाराष्ट्राचा जो विभाग आहे विदर्भ, महाराष्ट्रामध्ये 6 प्रशासकीय विभाग आहेत, त्याचपैकी एक विदर्भ विभाग आहे, त्याची राजधानी कोणती आहे? तर नागपूर, नाशिक. तर मित्रांनो, विदर्भाची जी राजधानी आहे ती या ठिकाणी नागपूर आहे. नेक्स्ट, पुढचा प्रश्न मित्रांनो, ब्लू रिव्हॉल्युशन कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? ब्लू रिव्हॉल्युशन कोणाशी संबंधित आहे? तर बघा, पाणी, मासेमारी, शेती आणि पोलीस दल. ब्लू रिव्हॉल्युशनचा संबंध हा मासेमारी सोबत आहे. ब्लू रिव्हॉल्युशनचा संबंध कशाशी? मासेमारीशी आहे. नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, लाल किल्ला कोणी बांधला? लाल जो किल्ला होता तो कोणी बांधला? तर आपल्याकडे पर्याय आहेत अकबर, शहाजहां, औरंगजेब, बाबर. तर मित्रांनो, लाल जो किल्ला आहे तो शहाजहाने बांधला होता. ऑप्शन नंबर बी या ठिकाणी योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, राष्ट्रीय संरक्षण अकादमी म्हणजेच NDA चे मुख्यालय कोठे आहे? म्हणजे अकॅडमी कुठे आहे? NDA ची अकॅडमी कुठे आहे?
तर बघा मित्रांनो, आपल्याकडे ऑप्शन आहेत मुंबई, पुणे, खडकवासला आणि दिल्ली. तर मित्रांनो, या ठिकाणी एक्झॅक्ट आन्सर काय होईल? पुणे येथील खडकवासला. खडकवासला येथे NDAचे अकॅडमी आहे. नेक्स्ट, CCTVचे पूर्ण रूप काय आहे? CCTVचे पूर्ण रूप काय आहे? तर बघा मित्रांनो, CCTVचं जे पूर्ण रूप होतं, आपण खूप वेळा नाव ऐकलं असेल CCTV, पण त्याचं जे पूर्ण रूप काय असतं ते आपल्याला बऱ्याच वेळा माहीत नसतं. तर बघा, closed circuit television. Closed circuit television हे याचं ऑप्शन नंबर ए याचं योग्य उत्तर होईल, closed circuit television. Next प्रश्न मित्रांनो, पोलीस कोड 420 कोणत्या गुन्ह्यासाठी आहे? पोलीस कोड 420 कोणत्या गुन्ह्यासाठी आहे? आपल्याकडे पर्याय आहेत मित्रांनो, चोरी, फसवणूक, मारहाण आणि अपहरण. तर मित्रांनो, पोलीस कोड जो 420 आहे तो कशाशी संबंधित आहे? फसवणूक. ऑप्शन नंबर बी या ठिकाणी योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? तर क्रिकेट, हॉकी, कबड्डी आणि फुटबॉल. या ठिकाणी योग्य उत्तर काय होईल? तर हॉकी. मित्रांनो, भारताचा कोणताही ऑफिशियली खेळ नाहीये, पण भारतामध्ये सर्वाधिक हॉकी खेळ खेळला जायचा त्या काळी, म्हणून आपण त्याला भारताचा राष्ट्रीय खेळ मानतो. नेक्स्ट, DRDOचे मुख्य कार्य काय आहे? DRDOचे मुख्य कार्य काय आहे? मित्रांनो, ही एक आपली भारताची संस्था आहे जी संरक्षण क्षेत्रामध्ये कार्य करते. तर हिचे जे मुख्य कार्य आहे ते संरक्षण संशोधन, म्हणजे वेगवेगळ्या मिसाईल वगैरे ते तयार करतात. नेक्स्ट, पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, ईमेलचे शोधक कोण आहेत? ईमेलचे शोधक कोण आहेत? म्हणजे ईमेल जो आहे, ईमेलचा शोध कुणी लावला होता? तर आपल्याकडे पर्याय आहेत मित्रांनो, Bill Gates, Steve Jobs, Shiva Ayyadurai, Mark Zuckerberg. ईमेलचे जे शोधक आहेत ते या ठिकाणी शिवा अय्यादुराई हे आहेत. शिवा अय्यादुराई या ठिकाणी योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वाधिक साखर कारखाना कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? महाराष्ट्रातील जे सर्वाधिक साखर कारखाने आहेत ते कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत असे आपल्याला विचारलेले आहे. तर याचं योग्य उत्तर काय होईल? अहिल्यानगर. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक साखर कारखाने आहेत. नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, इस्रोचे मुख्यालय कोठे आहे? हा प्रश्न आपण आधी पण घेतला होता, त्यामुळे याचं उत्तर तुम्ही आता कमेंटमध्ये नक्की सांगा, इस्रोचे मुख्यालय कोठे आहे? नेक्स्ट लास्ट प्रश्न बघूया मित्रांनो आता आपण.
भारताचे राष्ट्रीय गीत जनगणमन कोणत्या भाषेत लिहिले आहे? भारताचे राष्ट्रीय गीत जनगणमन हे जे आहे राष्ट्रगीत ते कोणत्या भाषेमध्ये लिहिलेले आहे? तर हिंदी, बंगाली, संस्कृत आणि उर्दू. मित्रांनो, रवींद्रनाथ टागोर यांनी त्या काळी बंगाली या भाषेमध्ये लिहिलं होतं. कोणत्या? बंगाली या भाषेमध्ये लिहिलं होतं. त्यामुळे ऑप्शन नंबर बी या ठिकाणी योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते काही महत्त्वपूर्ण प्रश्न. मित्रांनो, या प्रश्नाचे तुम्हाला PDF पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. टेलिग्राम चॅनलचे लिंक आपल्याला मी कमेंटमध्ये देतो, त्यामुळे टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि याची जी PDF आहे आपल्याला मिळून जाईल. मित्रांनो, हे जे प्रश्न होते आपण बघितले, असेच आपण प्रश्न रोज बघत जाऊ. आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.